मनोज जरांगे यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय महाराज बारस्करांवर हल्ल्याचा प्रयत्न झालाय अशी माहिती मिळतेय. जरांगेंविरोधात बारस्कर भूमिका मांडत होते, त्यामुळे मराठा समाजातील पाटील समर्थक मराठा बांधव त्यांचा विरोध करतायत अशी माहिती मिळतेय. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. मनोज, नेमकं काय घडलंय?
आपण बघितलं की अजय महाराज बारस्कर जे आहेत त्यांनी Manoj Jarange patil यांच्या विरोधात 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन अनेक प्रकारचे आरोप केलेले होते. मराठा समाजाला कशा प्रकारे फसवले जात आहे असं त्यांनी त्यांच्या प्रसारमाध्यमांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं आणि त्यावरच आता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं सुद्धा होतं की मराठा समाजाची काही लोक माझ्यावर हल्ला सुद्धा करू शकतात आणि त्याच प्रमाणे आज त्यांचे चर्चगेट या ठिकाणी असताना त्यांच्या हॉटेलमध्ये जात असताना त्या ठिकाणी त्यांच्यावर 2 ते 3 लोकांनी हल्ला केल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यांना चर्चगेट पोलिसांनी सुद्धा हल्लेखोरांना ताब्यात घेतल्याचं सांगण्यात येत आहे. आता चर्चगेट पोलीस जे आहेत ते पुढचा तपास करत आहेत. नेमका कशासाठी हा हल्ला कोणी केला आहे, कशासाठी केला आहे, यामधले जे हल्लेखोर आहेत ते जे आहेत ते एक नवी मुंबईचा असल्याची माहिती समोर येत आहे, परंतु आता पोलीस या संदर्भात अधिक तपास करत आहेत.
निश्चित मनोज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.